पार्डी पोहकर येथे भव्य क्रिकेट सामन्याची मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील पार्डी पोहकर या ठिकाणी शिवजयंती निमित्ताने भव्य क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आले असून या क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव मुटकुळे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. मागील बारा वर्षापासून शिवजयंती निमित्ताने सदर ठिकाणी भव्य क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात येत असतात. तर यावर्षी देखील दुधागिरी क्रिकेट क्लब पारडी पोहकरच्या वतीने भव्य क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आले असून यावेळी ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, खेळाडू व राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.